गाव घेऊन गेला गुण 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 पाणी पाणी. इज्जत पर्यंत बाया धावल्या, गुणप घेऊ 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 घेऊ. आणि हे बाई तिथंच होती. आणि तेवढ्याही धांदीमध्ये एका बाईनं तिला विचारलं, म्हणे शांती कधी आणलं का नथ म्हणे. तेवढ्या धांदीमध्ये गुणभर पाणी घेऊन जाता जाता तेवढ्याही गडबडीत तिनं म्हणे तेच पहिले विचारले असते तर कडव्याचा गुड कायले पेटवत होतो म्हणे. त्याईनं आणली म्हणे. एवढ्या आवडीनं सांगली, त्याईनं आणली, त्याईनं आणली. त्यावेळेस कबीरदास महाराज तिथून चालले होते. आणि त्यावेळेस कबीरदास महाराजांनी दोह्यामध्ये वर्णन केलं, तिने उपदेश केला. जिस यार ने नतनी लाई उसका नाम ले बारंबार, जिस यार ने नतनी लाई उसका नाम ले बारंबार, जिस भगवान ने नाक दिया उसको भूल गई गवार, कबीरा उसको भूल गई गवार,
उसको भूल गई गवार, कबीरा उसको भूल गई गवार.
अगं एवढं सू सांगत आहे ना, न त्याईनं आणली, त्याईनं आणली, त्याईनं आणली, त्याईनं आणली, नुसती साधी नथ आणली तर तू त्याईनं आणली, त्याईनं आणली एवढं ओरडत आहे. ज्या भगवंतानं तुला एवढा शरीर दिला ना त्याला तू विसरली. त्याने तुला जर नाक जर दिलं नसतं तू का गालाले लावली असती का नथ? किती सुंदर बनवलं तुम्हाला. आज जगात किती लोक आहेत पण एकसारखा अजून एकही नाही. किती सौंदर्यवान, किती सौंदर्यवान आहे सगळे, एकासारखा एक चेहरा नाही. किती कला आहे त्याच्यापाशी. हो कितना सुंदर होगा. आपणच एवढे सुंदर आहोत, आपल्याला एवढं सुंदर बनवलं तो कितना सुंदर होगा. जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर प्यारा
है चंदा ऐसा बड़ा तार है ग्वाला, कितना सुंदर बांके बिहारी, कितना लागे प्यारा, जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, गले की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर बांके बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर बांके बिहारी, कितना लागे प्यारा। ओ लड़ घुंघराले बाल तेरे कारे कारे गाल, लड़ घुंघराले बाल तेरे कारे कारे गाल, देख यशोदा माई देवों का मन वे जलता, आंखों में काजल डाला गले वैजयंती माला, आंखों में काजल डाला गले वैजयंती माला। कितना सुंदर बांके बिहारी, कितना लागे प्यारा, गले की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर बांके बिहारी, कितना लागे प्यारा। आ,
सेवालाल भगवान की जय. देव कसा आहे त्याचं वर्णन संतांनी केलं. स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी, त्याची देवहूती नावाची मुलगी कुठं आली? कर्दम ऋषीच्या आश्रमावर आले. देवहूती नावाची मुलगी कर्दम ऋषीच्या आश्रमावर आले आणि कर्दमाने दुरून पाहिलं. त्यानं काय केलं? तीन आसनं टाकले. गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, सगळ्यांच्या घरी हे तीन गोष्टी आहे. पहिली गोष्ट म्हणजे गेल्याबरोबर राम राम, जे सेवा, जे असेल ते, हातपाय धुवायला पाणी, बसायला चटई किंवा पलंग, खुर्ची, आईने प्यायला थंडगार पाणी.
कर्दमानं तीन आसनं टाकून ठेवले, त्याचं स्वागत केलं आणि बसायला आसन दिलं, म्हणे बसा. तेव्हा स्वयंभू बसला, शतरूपा राणी बसली, पण देवहूती नावात देवहूती नाही बसली. देवहूती विचार करू लागले. परीक्षित विचारते, गुरु महाराज देवहूती का नाही बसली? कारण देवहूती विचार करू लागली, मला दाखवण्याकरता आणलं आणि याला जर याने जर मला जर का पसंत जर केलं आणि योगायोगानं जर माझी जर का सोयरीक याच्यासोबत संबंध जर जुळला आणि यानं टाकलेल्या आसनावर मी कशी बसू, मी कशी बसू? अशी असणारी भारतीय महिला आज ते विचार आला नाही. लोक म्हणते बा भागवताचं काय काम आहे, भागवताचं खूप काम आहे. आता ते विचार राहिला नाही, तो विचार राहिला नाही. लेकरवाडी बाई असाव, ते दूध पाजत असाव आणि वावरातून माणूस यावा, शिनून भागून येते बिचारा. उन्हाचे उन्हाळ्याचे दिवस पराठा काढत होता, एक दीड वाजता घरी आला आणि आवाज तेव्हा बाईला, अगं गडवा गिलास पाणी घेऊन ये प्यायला. गडवा गिलास भरवून शिनून असते बिचारा. ते काय म्हणते माहित आहे? इथं आहे तांब्या, इथं आहे गिलास, तुम्ही प्या आणि मला येताना एक गिलास घेऊन या म्हणे. हे तुमच्याकडचे नाही म्हणत ना, आमच्याकडल्या, तुमच्याकडले नाही, तिकडल्या. आणि तिकडल्या गेल्यावर तिकडे गेल्यावर तुमचे, आणि दुसरे आणून कुठून करून घ्या. तिने विचार केला, त्यांना टाकलेल्या आसनावर मी कशी बसू. परीक्षित विचारते, मग ती बसली नाही का? उजवा हात आसनावर ठेवला, आसनाचाही अपमान केला नाही, उजवा हात ठेवला, खाली बसली. कर्दम म्हणतो कुणीकडे आले? तेव्हा स्वयंभू म्हणतात हे देवहूती दाखवण्याकरता आलो. कर्दम म्हणतो जिचा पहिला पाऊल चांगला पडला तिच्यासोबत संसार करायला काही हरकत नाही. कशा करता सांगितलं एवढं?
संस्कार महत्वाचे. संस्कार अदा कदाचित समजा मुलगी पाहायला जर गेलं किंवा आपल्याकडे जर पाहुणे आले मुलीवाल्याकडे, तर मुलीनं कधीही डाव्या हाताचा वापर करू नये. मग पाणी देताना, पोहे देताना उजव्या हाताचा वापर करावा, उजव्या हाताचा वापर करावा. आपण आता पद्धत नवीन निघाली, ट्रेमध्ये सगळे गिलास ठेवून देते आणि घेऊन जाते. पहिलीच त्यावेळेस एक एक आण एक एक आण गिलास द्यावा लागत होता. आता ट्रे आलं, सगळे गिलास भरून देते त्याच्यामध्ये. नवीन फॅशन. म्हणून मुलगी पाहायची म्हणजे काय, अरे जिचा पहिला पाऊल चांगला पडला तिच्यासोबत माझा संसार चांगला होणार. कर्दमानं ओळखलं, ती आसनावर बसली नाही. स्वयंभू मनु आणि शतरूपा, मला तुमची मुलगी पसंत आहे, पण माझी एक अट आहे, हिच्यापासून मला धर्मपुत्र झाला की मी संन्यास घेईन. देवानं त्याला सांगितलं होतं की तुझ्या घरी मी मुलगा म्हणून जन्माला येईन, काही हरकत नाही.